नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य लॉटरी टिकली पाहिजे. आता एवढासा धंदा करतो आहे, सगळ्यांना रोजगार भेटतं. तर आता एकदा GST वाढवली, GSTमध्ये हाल बेहाल झाले, तर आता अचानक बोलतात बंद करणार आहे करून, मग कसं चालणार आहे तेच कळत नाही आता.
महाराष्ट्र पेपर लॉटरीपासून सुरुवात झाली. सरकारनं बंद केलं तर खूप आमचं नुकसान होणार. आता आमचं वय पण 40 ते 45 चालू आहे, याच्यावर सध्या आमचं घरदार पुरे फॅमिली चालली.
काय माहिती आहे, महाराष्ट्र तिकीट म्हणजे लोकांचा भरोशाची तिकीट होती. आणखी ती म्हणजे लोकांना अनुभवाची तिकीट, एकदम खूप वर्षापासूनची तिकीट होती आणि त्याच्यामध्ये भेटत महाराष्ट्रामध्ये नंबर पडतो जसा त्यांना आठवतं म्हणून अजून परत लोक खूप तिकीट काढतात महाराष्ट्रामध्ये.
बाकी राज्य लॉटरी भरपूर अपडेट झाल्यात, पण महाराष्ट्र लॉटरीमध्ये काहीच अपडेट नाही. 10-15 वर्षामध्ये त्यांनी कुठली स्कीम नवीन काढली नाही किंवा लॉटऱ्यामध्ये जास्त लक्ष घालत नाही. गव्हर्नमेंट याच्यामध्ये थोडं लक्ष घातलं तर आणखी आपला राज्याला चांगला महसूल उत्पन्न मिळू शकतं ह्या ह्याच्यामधून.
त्याला गव्हर्मेंटच जबाबदार आहे. ॲक्च्युली गव्हर्मेंटची जी इच्छाशक्ती म्हणावीच लागेल, कारण ती पूर्ण कमी झालेली आहे. तर बाकीच्या राज्यामध्ये ज्या तिकिटी विकल्या जातात त्यांची जाहिरात आणि आपल्या महाराष्ट्र राज्य लॉटरीची जाहिरात ह्याच्यामध्ये भरपूर तफावत आहे. बाकीच्या स्टेटवाले अनसोल्ड बेसवरती तिकिटी विकल्या जातात, आपल्या इकडे अनसोल्ड बेस नसल्यामुळे म्हणजे एखादा एजंट आहे तो आपला तिकीट विक्री करताना भरपूर घाबरतो की ह्या तिकिटी उरल्या तर माझ्या अंगावर येतील, माझं नुकसान होईल, आर्थिक तोटा होईल. ह्या सर्व गोष्टी कारणीभूत आहेत. आणि जाहिरात आपली महाराष्ट्र गव्हर्नमेंट जराही जाहिरात देत नाही आहे. जो फंड भेटतो जाहिरातीसाठी तोही तो वापरत नाही.
जे सरकारने अक्षरशः त्या लॉटरी डिपार्टमेंटवाल्या अधिकाऱ्यांनी लक्ष टाकायला पाहिजे, स्कीम कशा काढाव्या कशा नाही. आपल्या सणाच्या सुद्धा म्हणजे दसऱ्याची कोणती स्कीम, दिवाळीची कोणती, आपल्या वर्षातनं 6 ड्रॉ बंपरचे काढायचे असतात, तर ते शासनाच्या असं काय म्हणजे त्या स्कीम करताना असं स्टॉकिस्टला, विक्रेत्यांना, एजंटांना असं सहवासात घेत नाही.
महाराष्ट्र राज्य लॉटरी ही जगली पाहिजे. त्याचं कारण असं की आज महाराष्ट्र राज्य लॉटरीवर भरपूर लोकांची, भरपूर कुटुंब अवलंबून आहेत आणि महाराष्ट्र राज्य लॉटरीने आजपर्यंत अनेकांना रोजगार दिलेला आहे आणि तो जर शासनाला जर रोजगार अनेक लोकांना देता येत नसेल तर शासनाने असलेला रोजगार काढू नये.
ऐकलत ना आपण? या बोलक्या प्रतिक्रिया आहेत. महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता आणि वितरकांच्या 55 वर्षाची परंपरा लाभलेल्या विश्वसनीय गौरवशाली लॉटरी अशी ओळख असलेली महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करण्याचा घाट महाराष्ट्र सरकारने घातलाय. जिथे परराज्यातील लॉटऱ्या महाराष्ट्रातून खोऱ्यानं पैसा कमीत आहेत, तिथेच महाराष्ट्र सरकार आपली स्वतःची लॉटरी बंद करण्यास निघाली आहे, ज्यामुळे या लॉटरी विक्री व्यवसायावर अवलंबून असलेल्या हजारो कुटुंबियांचा रोजगाराचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे या लॉटरी विक्रेत्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहण्याकरिता महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता संघटनाचे संस्थापक अध्यक्ष विलास सातार्डेकर मैदानात उतरले आहेत आणि याच अनुषंगाने महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता संघटनेच्या माध्यमातून दादर वनमाळी हॉल येथे लॉटरी वाचवा विक्रेता जगवा या सभेचं आयोजन करण्यात आले होते. अशा या सभेत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विलास सातार्डेकर, सरचिटणीस राजेश बोरकर, उपाध्यक्ष कमलेश विश्वकर्मा, आत्माराम नाटेकर, गुरुनाथ तिरपणकर, अध्यक्ष सुमित सातार्डेकर, लॉटरी विक्रेत्यांचे नेते निलेश मानकर, सदस्य रुचिता जाधव, ठाणे जिल्हा प्रमुख महेश कोळी, अंबिका एजन्सीचे मालक विलास निर्मळे, त्रिमूर्ती एजन्सीचे मालक सत्यवान पेडणेकर, सिद्धी समर्थ एजन्सीचे मालक ताराचंद सावंत, लॉटरी विक्रेता अशोक गुरव, सुरेखा कदम, किशोर धोत्रे, संजय पाल, उषाताई खंडागळे, तुषार बिडू, अंध लॉटरी विक्रेता संभाजी डोंगरे, भालेराव आदी पदाधिकारी आणि राज्यभरातून आलेले प्रातिनिधिक स्वरूपातील शेकडो लॉटरी विक्रेते आणि अंध अपंग लॉटरी विक्रेते उपस्थित होते. या झालेल्या जाहीर सभेत सरकारच्या भूमिकेचा जोरदार निषेध करीत महाराष्ट्र राज्य लॉटरी टिकली पाहिजे याकरिता पुढील आंदोलनाची भूमिका ठरवण्यात आली आहे.
हे काय झालं आहे, प्रशासकीय जे आहेत ना लोक, सेक्रेटरी म्हणा, लॉटरीचे लोक म्हणा, ह्या सगळ्यांचे लॉटरीचे अधिकारी लोक आहेत, त्यांनी एक बैठक घेतली 4 महिन्यापूर्वी. त्याच्यामध्ये त्यांनी एक बैठकीमध्ये लॉटरी बंदीचा विषय मांडलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की एक खासदार आहे दिल्लीचा, मंत्री, माजी मंत्री 20 वर्षापूर्वीचा, त्याच्या याच्यावर त्यांनी बंद करण्याचं हे चालवलेलं आहे. त्यांचं नाव आहे आपला विजय गोयल. ह्या विजय गोयलच्या याच्यावर त्यांनी हे बंदीचा आदेश काढलेला आहे. विजय गोयल काय महाराष्ट्रात राहतो का? तो राहतो दिल्लीमध्ये. त्याचं काय काम आहे तिथे बोलायचं? त्याच्या घरी आता आम्ही जायचा विचार करतोय, सगळे लोक दिल्लीला जाऊन त्याला सांगतो आम्ही काय लोक आहोत ते, आणि तू आमच्या मागे का लागलास? इतर गोष्टी नाही आहेत का तुला बंद करायला? मटके बिटके आहेत ते बंद कर ना पहिले. लॉटरी जे राज्य सरकारला एवढं जे अनुदान मिळते आहे 25 कोटी, आणि आम्ही सांगतोय की ही लॉटरी अशी टिकली तर आम्ही पुढच्या वर्षी ह्याच मार्च महिन्याच्या शेवटी 800 ते 700 ते 800 करोड तुम्हाला मिळवून देतो महाराष्ट्र राज्य लॉटरीतून, पेपर लॉटरीतून, सगळ्या पेपर लॉटरीतून. सगळ्या राज्याच्या लॉटऱ्या ज्या आहेत त्या अधिकृत लॉटरी आहेत, त्या लॉटऱ्या चालल्या पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आम्ही म्हणत नाही त्या बंद करा, पण आमची लॉटरी बंद झाली तर मात्र आम्ही कुठलीही लॉटरी चालू देणार नाही महाराष्ट्रात.
हे आम्ही तुम्हाला सांगतोय. आणि ही लॉटरी बंद झाली तर सगळ्या लॉटऱ्या आपोआप बंद करणार. आज हा गोयल जो कोण आहे तो जो म्हणतोय की बाहेर राज्य लॉटरी बंद करा, परराज्यातल्या लॉटरीबद्दल तो का नाही बोलत? 13 राज्यामध्ये लॉटरी आज चालू आहे. हां, आमच्या राज्यावर तू का म्हणून येतोस? का तू असं करतोय? तुला काय म्हणायचं असेल तर आमच्यासमोर बोलून घे ना, आमच्या संघटनांसमोर. एवढ्या संघटना आहेत, एवढे एजंट लोक आहेत, एवढे मालक लोक आहेत, त्यांच्याशी तुम्ही डिस्ट्रीब्युटर लोक आहेत, त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या ना आणि मग तुम्ही हे करा. एक कोणतरी खासदार सांगतो आणि आपला राज्याचा जो अर्थ हे आहे फायनान्स सेक्रेटरी OP Gupta, हे सगळं त्यांचं ऐकून हे सगळं त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्यांनी सगळं तयारी केलेली आहे. अजितदादांसमोर आता मीटिंग होणार आहे, त्या मीटिंगमध्ये जे काय ते फायनल होईल, नाहीतर लॉटरी बंदची शक्यता 99% आहे. हे मी तुम्हाला आवर्जून सांगतोय. बंद केली तर आम्ही ऐकणार नाही. मी सांगतो, आम्ही तीव्र आंदोलन घेणार मंत्रालयासमोर. एक आता आम्हाला बऱ्याचशा आमदारांनी पत्र दिलेले आहेत, फोन केलेले आहेत खासदार आमदारांनी. त्यांचा वैयक्तिक विचार नाही आहे की ही लॉटरी बंद व्हावी. त्यांना वाटते की हे सगळं मटका आहे. ही मटका वगैरे काही नाही आहे. ह्या तिकीट काढल्या, 1 2 3 4 5 तिकीट आपण काढतो, ह्याच्यातून कोण लॉस होतो, कोण आत्महत्या करतो? मला सांगा, एक तरी आत्महत्या केलेला महाराष्ट्र राज्य लॉटरीची सांगा, किंवा एक तरी लॉस झालेला मनुष्य मला सांगा की तो लॉस जाऊन गेलेला आहे. ह्या तिकिटी आहेत फक्त पेपर लॉटरीच्या. ह्या पेपर लॉटरी तिकीट किती घेऊन घेणार? 5, 10. ह्याच्यातून कोणी आत्महत्या करत नाही. आणि जवळजवळ आता ह्या 5 वर्षामध्ये 5 करोडपती, 5 ते 6 करोडपती झालेले आहेत. काही लोक आहे ना आपलं नाव द्यायला देत नाही पेपरला, कारण त्यांना भीती असते. जवळजवळ 150 ते 200 लोक, 160 लोक लखपती झालेले आहेत. हे 55 वर्षापूर्वी चाललेली लॉटरी आहे, तेव्हापासून हजारो लोक लाखोपती झाले आहेत. फक्त मी 5 वर्षाचं सांगतोय, ते 1 ते 60 ते 60 लोक लखपती झाले आहेत आणि 5 लोक करोडपती झालेले आहेत. आमच्याबरोबर हे डिस्ट्रीब्युटर लोक आहेत, ते पण तुम्हाला सांगतील, त्यांना पूर्णतः माहिती आहे माझ्यापेक्षा. तर तेव्हा हे एकदा कोणतरी मंत्री सांगतो म्हणून या लॉटरीवर गदा आणू नका. एकदा बंद झाली की चालू होताना मुश्किल आहे. ही चालू करताना काय झालं आहे ते आम्हाला माहिती आहे. 55 वर्षापूर्वी जुगार, हे मटके बिटके हे लोकं खेळतात, त्याच्यासाठी हे कंट्रोल येण्यासाठी ही लॉटरी चालू केली आहे. आता जर ही बंद झाली तर हे सगळे फोफावणार आहेत, सगळे मटकेवाले फोफावणार आहेत. आमचे लॉटरीवाले याच्यात कोणच नाही आहेत मटकेमध्ये. मग तुम्ही आमची लॉटरी का बंद करता? ज्याच्यापासून गव्हर्नमेंटला फायदा ते जाऊन देत, पण तुमच्या किती योजना लॉसमध्ये आहेत त्या योजना बघा ना, त्या योजनामध्ये तुमचे किती पैसे जात आहेत. मग आमचे जर 700-800 कोटी तुम्हाला मिळाले तर ह्या योजनांना वापरता येतील ना. म्हणून तुम्ही लॉटरी बंद करू नका. बंद केलीत तर एकालाही फिरायला देणार नाही. जे याच्यात आहेत ते मंत्रालयातले असू देत नाही तर आणखी कोण असू देत, एवढं मी तुम्हाला आवर्जून सांगतो.
की तुमचं सहकार्य ह्याच्यामध्ये आम्हाला खूप पाहिजे. गेले 4 महिन्यापूर्वी हा कटकारस्थान रचला आणि आम्हाला कळलं,
कळलं नाही, प्रूफ आहे आपल्याकडे.
आमच्या सातार्डेकर साहेबांना कळलं, आम्ही ग्रुप बनवला. आमचे सर्व लॉटरी विक्रेत्यांचे नेतृत्व करणारे सर्व प्रतिनिधित्व करणारे सगळे नेते आम्ही एकत्र वारंवार बैठका घेतल्या आणि शासकीय दालनात आम्ही आता अजितदादांबरोबर उपमुख्यमंत्री माननीय त्यांच्यावर मिटिंग घेऊन या विषयाला वासा फोडणार आहोत.
सुमित,
आणि माझं असं म्हणणं आहे की लॉटरी कदापि बंद होऊ नये.
सुमितला बोल,
की म्हणून मी असं सांगतो की राज्य सरकार आणि लॉटरी संचालय यांची जी नामुष्की आहे, कारण त्यांनी लॉटरी चालवता येत नाही आणि त्याच्या खापर त्यात लॉटरी विक्रेत्यांना फोडतात की तुम्ही सेल देत नाही.
आता दिलास तो कागद कुठे आहे?
अहो, तुम्ही एकही ॲड देत नाही पेपरला, एकही मीडियाला ॲड देत नाही, तर लॉटरी चालणार कशी? आज परळची लॉटरी 100% सेल इथे करू शकते, महाराष्ट्र राज्यात लॉटरी काय करू शकत नाही? याचं खरंच आत्मचिंतन आपल्या राज्य गव्हर्नमेंटनी आणि लॉटरी संचालन करण्याची गरज आहे. मला एवढंच म्हणणं आहे की आपण हा उठाव केलेला आहे. जर लॉटरी बंद झाली तर भरपूर उपासमारी होईल आणि आत्तापर्यंत त्या 55 वर्षात लॉटरीने भरपूर काय सरकारला दिलेलं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की लॉटरी बंद झाली तर तीव्र आंदोलन होईल आणि आम्ही वेळ आली तर आम्ही सर्व विक्रेते आमरण उपोषण करायची तयारी आहे आमची.
महाराष्ट्र राज्य लॉटरी के माध्यम से सालाना जो बिक्री होती है लॉटरी की, उसका पूरा खर्च लगभग 40 करोड़ के आसपास है और उससे मिलने वाला जीएसटी और टीडीएस जो ये इंक्लूड नहीं करते उसमें, जीएसटी और जो टीडीएस इनकम टैक्स जो है ये गवर्नमेंट में ही जमा होता है, ठीक है। तो ये जो लेकिन ये अलग रखा जाता है, ये प्रॉफिट में नहीं दिखाते वो। इसके वजह से वो ऐसे आप पोर्ट्रे करते हैं कि लॉटरी नुकसान में है। बट हम अगर तीनों आंकड़े मिला के देखें, नेट प्रॉफिट, टीडीएस और जीएसटी, तो ये सालाना महाराष्ट्र राज्य लॉटरी का उत्पन्न जाता है 70 से 80 कोटी तक और खर्चा है लगभग 40 कोटी। तो ये 25 करोड़ से भी ज़्यादा मुनाफा राज्य सरकार को लॉटरी के माध्यम से होता है हर साल।
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.